बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी रतन जाधव बोलते. आमचे मायबाप लक्ष्मण भाऊ शिरसट आहेत. ते आत्तापर्यंत आमच्या पाठीमागं आहेत, ते राहणार, उभं राहणार. जे काय करते ते लक्ष्मण भाऊ करतात. आतापर्यंत त्यांनी साथ दिले. पूर आला, रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत त्यांनी आमच्यापाशी बसलेला इथं उपाशी तापाशी. आम्ही कुठं कामावर असेल, मजुरी काय करत असेल तर ती चार माणसात नेऊन आम्हाला बोलते ती, बरं आहे का? तर असं म्हणत नाहीत की मी चार माणसात आहे आणि ह्यांना बोलू कसं, अजिबात असं तसं दुसरे नेते असे करत नाही. ते दुसरे नेते डायरेक्ट लांबना साईड देऊन जाते ती. तसं लक्ष्मण भाऊ गरीब आमिर असं काय बघत नाही. ती डायरेक्ट येते, ती बोलते ती दोन शब्द. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस त्यांनी स्वतःहून सांगितलं घरोघरी की असं असं योजना चालू आहे, तुम्ही कागदपत्र इथं हॉटेलपाशी द्या, भारत माने यांच्या हॉटेलवर येऊन तुम्ही भेट द्या, असं बोललेत आम्हाला. त्यांनी जे काय केलं आतापर्यंत केले. आमच्या दरवाज्यात गुडघ्यापर्यंत गाळ होत होता, त्यांनी ब्लॉकची व्यवस्था केली, ब्लॉक टाकले, परत म्हणतं लाईटी आणल्या. सगळं जे काय करतात ती लक्ष्मण भाऊ करतात. बाकी जिकडे नेते कोणच फिरकत नाही. ते ज्यावेळेस त्यांना वोट पाहिजे असेल त्यावेळेस येतात त्यांनी, इतर वेळेस तर येत नाही. ती अक्षरशः पाय धरते ती की बाबा आम्हाला मत करा, तीन उमेदवार आहे ते त्यातलं एक मत आम्हाला करा, पण असं होणार नाही. जे तीन मत आहे ते डायरेक्ट लक्ष्मण भाऊ शिरसटला पडतील आमचे.
श्यामलताई योग्य आहेत, कारण श्यामलताईनं भाऊनी भरपूर आमच्यासाठी केले.
काय मदत केली तुम्हाला भाऊंनी?
अहो, काय माहीत पण झाली तरी स्मशानभूमीत पण यायला आमच्या संग तयार आहे त्यांनी. असं कधी नाही की आमचा भाऊ वारला होता तर दोघं पण नवरा बायको आलते, पण असं कुठं पण येतेत करतेत, असं म्हणत नाहीत की लहान थोर आहे ती, गरीब आहे ती, असलं काही नाही. कुठं म्हणाल तिकडे येतेत. नळ दिले घरोघर, परत झालं तर ब्लॉक टाकले, सगळी सुविधा केली. नाही तरी तर लाईट बीट काही नव्हती पहिलं, काहीही नव्हती सुविधा आम्हाला, सगळी सुविधा भाऊनी केली. काय पहिल्यांदा आम्ही आलो त्यावेळेस काय पण नव्हतं इकडं, लाईट नव्हती, नळ नव्हतं, काय नव्हतं. कोण यायला असं भेट होती माणसं, एवढं इथं खतरनाक होतं. पण तेवढ्यातनं भाऊनी आपल्याला भरपूर सुविधा केल्यात आणि चांगलं पण करून दिलंय भाऊचं. 5 वर्ष बघत नाही इकडं कोणी, कुठलं उमेदवार कुणचंच येत नाही. आता मतं मागाय भरपूर येते, पण त्यावेळेस कुणी आमच्या वेळेस कोणी बी आलं नाही. पण अशा टायमिंगला भाऊ कसले बी टायमिंगला अर्धा रातचं फोन लावू द्या, असं पोरात भांडणं लागली तरी पण भाऊ तिथं तयार होते. हां, पण असं म्हणत नाहीत की एवढ्या रात्रीच मी का जाऊ, त्यांनी येते आणि हाय ते प्रॉब्लेम सॉल्व करते, कारण आमचं मत कमळाला.
आणि आम्हाला काय असं रोड नव्हतं, रोड केलं, बाथरूम नव्हती, बाथरूमची आम्हाला मदत मिळली, सगळं आमच्यासाठी त्यांनी केलेलं आहे. दुकानाचं काय असलं तर त्यांनी आमच्या अर्ध्या रात्रीला येतात, मदत करते ते आम्हाला. आम्ही त्यांना हक्कानं भांडू शकतो, या आमच्या मदतीला सगळ्या त्यांनी धावून येते ते.
पूर आल्यानंतर तुमच्याकडं मदतीला दुसरं कोण येतं का?
आमच्याला भाऊच येतात आणि आमची रात्र आम्ही आवाज द्यायच्या अगोदर त्याने आमच्यापाशी हजर असतात ते आणि आमची सेवा सगळी भाव करतात ते. अनिकेत दादा असतात ते, भारत भाव असतात ती, भाव येतात ती. आमची सेवा, आमची लहान मुलं असते ना त्याने उचलून घेऊन जाते ती, पण आम्हाला म्हणणार नाही ती की ही लहान मुलं आहे ती यांना कसं उचलून घेऊन जावाव, की ही लय म्हातारा माणूस आहे थकलेला आहे कसं न्यावाव. आमची सगळ्यांची सेवा करते ती, ती आमच्यासाठी पांडुरंगच आहे.
आणि बाकीच्या गोष्टी तर भरपूर केले.
कसं आहे, पंढरपुरात सध्या सगळं भाजपमय वातावरण आहे. आदरणीय प्रशांत मालकाच्या नेतृत्वाखाली सगळं सोयीसुविधा ते सगळे व्यवस्थित झालेले आहेत. काही जरी झालं तर श्यामलताई शिरसट ही नगराध्यक्ष फिक्स नगराध्यक्ष होणार म्हणजे होणार, भाजपचाच नगराध्यक्ष बसणार पंढरपुरात.
मी सुमन सदाशिव बोलते, नारायण मधून. आमची सगळी लाडक्या भावाने आमची मदत केली आहे. आम्ही लाडक्या भावाला विसरणार नाही. आमचं सगळे ग्रुप आमचा कमळाला फूल टाकणार आहे आणि आमचे ते नेऊन सगळेजण आम्ही कमळाला मत देणारे ठाई थांबलेल्या बाया आहेत आमच्या इथं. आमच्या लाडक्या बहिणीला त्यांनी आधार दिलाय. लाडक्या बहिणी सख्खे भाव कवा चहा प्यायलाही म्हणत नाहीत. 30 वर्ष झालं भावांचा चहा नाही मला कब्बर. माझ्या भावाने मला विसरले पण ह्या भावाने मला हाती धरले. आमचं मत कमळाशिवाय कुठे जाणार नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी आहेत त्या सगळ्या. मेंबरनं सगळं केलं आमचं, पाईपलाईन केले, डेरेज केलंय, रस्ता केले. तर
कोणी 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 काय नाव?
आपला लक्ष्मण शिरसाट पापरकर. आणि काय म्हणायचं आहे, त्यांनी आलं पाहिजे आमच्यात. आणि त्यांच्याशी आम्ही कुणाला मत बी देणार नाही आणि कुणाच्या नादी बी लागणार नाही.
तुम्हाला मदतीला दुसरे पुराच्या टायमिंगला किंवा अडचणीच्या टायमिंगला कोण येतं का?
कोण नाही येत आमचं, कोण येत नाही, कोण येत नाही.
हां.
माहीत झाले तर माझ्या घरी येऊन माझ्या पोरं मेल्यावर माझ्या त्यांनी मला सहकार्य केलं, बोलले, घरात आले. काय पाहिजे आणि काय पाहिजे? सुखा दुखाला येतात, बस झाले की. काय नको पांडुरंगानं आम्हाला सगळे दिले भरपूर आणि आमचं माणूस आम्हाला पाहिजे.